पारनेर तालुक्यातील जवळे गावात बाल आनंद मेळावा व इयत्ता 1 पहिली शाळा प्रवेशोत्सव संपन्न. जवळे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील बुधवार दिनांक 9 एप्रिल 2025 सकाळी 8 वाजता बाल आनंद मेळावा व पहिली इयत्तेमध्ये पुढील वर्षासाठी नवीन प्रवेश घेतलेल्या व घेणाऱ्या बालकांचा प्रवेशोत्सव व स्वागत कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमांमध्ये शाळेतील लहान मुलांना व्यवहारिक ज्ञान अवगत व्हावे व व्यावसायिक कौशल्य विकसित व्हावे यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शाळेतील मुलांनी भाजीपाला, फळे व इतर खाद्यपदार्थांची दुकाने लावण्यात आली होती. शाळेतील एक प्रकारचा हा बाजार भरवण्यात आला होता. पुढील वर्षापासून जिल्हा परिषद शाळेत शासनाच्या निर्णयानुसार CBSE अभ्यासक्रम सुरू होणार आहे, तरी आपल्या पाल्याचा त्वरित प्रवेश घ्यावा असे आवाहन शाळेचे मुख्याध्यापक पठारे सर यांनी केले. मुलांच्या वस्तू विकत घेण्यासाठी आणि मुलांचे कौतुक करण्यासाठी सर्व पंचक्रोशीतील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. N मराठी न्यूजसाठी पारनेर तालुका प्रतिनिधी आवेश काळे, अहिल्यानगर.